काही जण निर्जळी उपवास करतात किंवा फळं खाऊन उपवास करतात, पण बहुतांश जणांचा उपवास हा साबुदाण्याच्या खिचडीशिवाय पूर्ण होत नाही. अनेकांनी लहानपणी केवळ खिचडी असते म्हणूनही उपवास केला असेल. खिचडी नाही तर थालीपीठ, वडा, खीर अशा वेगवेगळ्या स्वरूपात उपवासाला साबुदाणा खाल्ला जातो. दक्षिण भारतात तर फिश करीमध्येही साबुदाण्याचा वापर केला जातो. पण तुम्हाला माहिती आहे का की साबुदाण्याचे ते मोत्यासारखे पांढरे दाणे तयार कसे होतात? आपल्या आहारातला हा परिचित पदार्थ शेतात नाही तर कारखान्यात तयार होतो. मूळ भारतीय नसलेला हा खाद्यपदार्थ गेल्या 150-200 वर्षात देशात लोकप्रिय झाला आहे. पण त्यामागे दक्षिण भारतातील एका राजघराण्याची भूमिका महत्त्वाची होती. सर्वात महत्त्वाचं म्हणजे साबुदाण्याने लाखो भारतीयांचे प्राण वाचवले होते. 1940च्या दशकात एक जागतिक घटना घडली, ज्यामुळे साबुदाणा अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचला. आणि म्हणून साबुदाणा कसा बनतो याविषयी सविस्तर जाणून घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल विषय खास. मित्रांनो, साबुदाणा मूळतः कसावा नावाच्या मुळापासून तयार होतो. साधारणतः हे कंद रताळ्यासारखे दिसतात. ज्याप्रमाणे ऊसाची कांडी लावली जाते त्याच पद्धतीने कसाव्याची लागवड होते. रोपवाटिकांमधून त्याची रोपं मिळतात. कसावा हे एक बारमाही पीक आहे, ज्याची लागवड केव्हाही करता येते. 9 ते 11 महिन्यात हे पीक तयार होतं. या पिकातून मिळणारं प्रति हेक्टरी उत्पन्न अधिक आहे. भारतात त्याचं प्रति हेक्टरी उत्पादन जागतिक सरासरीच्या तिप्पट आहे. या पिकाला कमी देखभाल, कमी पाणी लागतं. त्याशिवाय यावर रोगाचा प्रादुर्भावही कमी होतो. हे पीक अत्यंत नापीक जमिनीवरही घेता येऊ शकतं. फक्त ही जमीन पाणी धरून ठेवणारी नसावी. पीक तयार झाल्यावर त्याची मुळं काढून कारखान्यात पाठवली जातात. तिथे या मुळांवरची धूळ, माती वगैरे पाण्याने स्वच्छ करून काढली जाते. त्याचा जो वेडावाकडा आकार असतो तो नीट पद्धतशीरपणे कापला जातो. त्यानंतर हे कंद सोलले जातात. या सोललेल्या कंदांना धक्का लागू नये यासाठी विशेष काळजी घेतली जाते. या पुढील टप्प्यात हे कंद कुस्करले जातात आणि त्यातील धागे म्हणजेच तंतू बाजूला काढले जातात. हा चोथा गुरांसाठी उपयुक्त असतो. या कंदाची साल खत म्हणून वापरली जाते. या कंदांमधून रस काढला जातो, ज्याचा रंग पांढरा असतो. तो पाण्यात मिसळून त्यातल्या अशुद्धी दूर करण्याची प्रक्रिया केली जाते. त्यासाठी तो मोठ्या टाक्यांमध्ये ठेवला जातो. पाण्यात मिसळून मोठ्या टाकीत ठेवलेल्या या पांढऱ्या रसाला दूध असेही म्हणतात, कारण ते फिकट पांढऱ्या रंगाचे असते. या टप्प्यावर स्टार्च वेगळा होतो. त्यानंतर पांढरा लगदा मिळवण्यासाठी पाणी काढून टाकले जाते. या पांढऱ्या पल्पला टापिओका असेही म्हणतात. या पांढऱ्या पल्पला नंतर रोलर्समधून काढलं जातं आणि त्याला मोत्यासारखा आकार दिला जातो. नंतर हे दाणे तव्यावर भाजले जातात, जेणेकरून त्यातलं पाणी निघून जाईल.
नंतर हे दाणे उघड्यावर सूर्यप्रकाशात सुकविण्यासाठी सोडले जातात. त्यात ओलावा राहिला तर ते लवकर खराब होतात. त्यामुळे या टप्प्यावर विशेष काळजी घेतली जाते. मग या साबुदाण्यांना पॉलिश करून पॅक केलं जातं. हे पीक मूळचे दक्षिण अमेरिकेतील असून उष्णकटिबंधीय प्रदेशातलं आहे. शिवाय भारतातल्या साबुदाण्याच्या आगमनाचा एक मनोरंजक इतिहास आहे. मित्रांनो, के.टी. राजमोहन यांनी संपादित केलेली टेल्स ऑफ राईस नावाची पुस्तिका सेंटर फॉर डेव्हलपमेंट स्टडीजने प्रकाशित केली आहे. यामध्ये त्यांनी लिहिलं आहे की ब्रिटिशांनी 1780च्या दशकात ते त्रावणकोरमध्ये आणले आणि 1840च्या दशकात त्याची लागवड केल्याची उपलब्ध माहिती आहे. त्रावणकोर राज्याची जमीन अतिशय सुपीक होती आणि तेथे सर्व प्रकारची पिके घेतली जाऊ शकतात. तथापि 1860मध्ये जेव्हा भीषण दुष्काळ पडला तेव्हा त्रावणकोरच्या महाराजांनी आपल्या शेतकऱ्यांना कसावाची लागवड करायला प्रोत्साहित केलं. त्यासाठी त्यांनी रीतसर प्रचार साहित्यही छापलं. पण तेव्हा लोकांना एक महत्त्वाचा प्रश्न होता, तो म्हणजे या पिकापासून बनलेले पदार्थ खाता येतील का? लोकांची ही शंका दूर करण्यासाठी त्रावणकोरच्या राजघराण्याने कसावापासून बनलेल्या पदार्थाचा समावेश आपल्या शाही पाककृतीमध्ये केला. तसेच मित्रांनो, दुसऱ्या सिद्धांतानुसार 17व्या शतकात पोर्तुगीजांनी प्रथम ही वनस्पती मलबार प्रदेशात आणली, परंतु नंतरच्या वर्षात त्याला नगदी पिकाचं महत्त्व मिळालं. त्रावणकोरच्या महाराजांनी टॅपिओका लोकांमध्ये रुजवला. तो भारतासारखा महत्त्वाचा नव्हता, पण स्टार्चमुळे त्याला मुंबई आणि अहमदाबादच्या कापड गिरण्यांमध्ये मागणी होती. त्या काळी टॅपिओका अमेरिकेतही निर्यात होत असे. त्रावणकोर तेव्हा थायलंड आणि बर्मा येथून तांदूळ आयात करत होतं. पण दुसऱ्या महायुद्धात ही पुरवठा साखळी विस्कळीत झाली. त्यानंतर तत्कालीन सत्ताधारी पुन्हा टॅपिओकाकडे वळले. अशा प्रकारे या दोन्ही भीषण काळात या पिकामुळे त्रावणकोर आणि परिसरातील हजारो आणि लाखो लोकांचे प्राण वाचले. स्वातंत्र्यानंतर शेतकरी नारळ, काजू आणि रबर या नगदी पिकांकडे वळले. पण तामिळनाडू आणि आंध्र प्रदेश या नव्याने स्थापन झालेल्या राज्यांमध्ये कसावा लोकप्रिय झाला आणि त्याचा स्टार्च कापड उद्योगात वापरला गेला. याशिवाय कसावापासून बनलेली विविध उत्पादनं निर्यात केली गेली. आखाती देशांमध्ये राहणाऱ्या दक्षिण भारतीयांमध्ये त्याला विशेष मागणी होती. मित्रांनो, साबुदाण्यामध्ये मोठ्या प्रमाणावर कार्बोहायड्रेट्स असतात, त्यामुळे तो सकाळी नाश्त्यामध्ये किंवा उपवासात खाल्ला जातो. साबुदाण्याला किंवा टॅपिओकालाही स्वतःची अशी खास चव नसते, पण तो उकडून किंवा परतून खिचडी, खीर, पापड, वेफर्स, सूप अशा वेगवेगळ्या स्वरूपात बनवला जातो तेव्हा त्याला चव येते. पण हा साबुदाणा आरोग्यासाठी फायदेशीर असतो का? त्याचा आहारात किती आणि कसा समावेश करावा? आहारतज्ज्ञ याविषयी सांगतात, साबुदाणा हा महिलांसाठी सुपरफूड आहे. साबुदाणा स्त्रीबीजांची गुणवत्ता वाढविण्यासाठी उपयोगी ठरतो.
तसंच मोनोपॉजजवळ असलेल्या महिलांसाठीही साबुदाणा फायदेशीर असतो. तापातून बरं होणाऱ्या व्यक्तीला साबुदाण्याची पातळ खीर देतात. साबुदाण्यात अँटीऑक्सिडंट असतात आणि ते हाडं आणि स्नायूंच्या बळकटीसाठी उपयोगी ठरतात. मधुमेह असलेल्या लोकांनी साबुदाणा जरा बेतानेच खावा. याचं कारण म्हणजे त्यामध्ये असलेले कार्बोहायड्रेट्स. तर मित्रांनो, त्या काळी जरी साबुदाण्याचा आहारात समावेश होता असं मान्य केलं तरी या पिकाला सर्वसामान्यांमध्ये रुजवण्याचं, त्याचा वापर करून दुष्काळात लाखो लोकांचे प्राण वाचवण्याचं श्रेय मात्र त्रावणकोरच्या महाराजांना जातं. तर मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.